अजून स्क्रोल करू नकोस, कारण हा क्षण तुझ्यासाठीच आहे. थांब, फक्त थांब. हा संदेश अचानक तुझ्यासमोर आला नाही. हा आवाज कुठून तरी बाहेरून नाही, तो तुझ्या आतून येतोय. तू किती वेळा स्वतःला सावरलंय ते कुणालाच कळलं नाही, पण स्वामींना सगळं दिसलंय. आजचा हा क्षण योगायोग नाही. आज श्री स्वामी समर्थ स्वतः तुझ्याशी बोलायला आले आहेत. थांब बाळा, तू जे सहन केलंय ना ते शब्दांत सांगता येत नाही. लोकांना वाटतं तू मजबूत आहेस, पण त्यांना हे माहीत नाही की रोज रात्री तू स्वतःशी किती लढतोस. हसतोस, पण आतून तुटलेला असतोस. आज स्वामी सांगतात, तू हार मानलेली नाहीस, म्हणूनच मी आलोय. कधी असा क्षण आलाय का तुझ्या आयुष्यात जिथे तू देवाला विचारलं, मी काय चूक केली? कधी मंदिरात जाऊनही डोळे ओले झालेत का? हात जोडले, पण मनात प्रश्नच प्रश्न. आज स्वामी म्हणतात, मी तुझी परीक्षा घेत नाही, मी तुला घडवतोय. एक अनोखी कथा. ऐक बाळा, एक कथा सांगतो, पण ही कथा वेगळी आहे, कारण ही कथा फक्त ऐकायची नाही, ती अनुभवायची आहे. तो मुलगा रोज रात्री एकाच प्रश्नाने झोपायचा, उद्या सकाळी उठावं का? लोक म्हणायचे, सगळं ठीक होईल. पण त्याला माहीत होतं, काहीच ठीक नाही. नोकरी गेली, आपले दूर गेले, घरात आजार, खिशात पैसे नाहीत. आणि सगळ्यात जास्त दुखत होतं ते म्हणजे कोणी समजून घ्यायला तयार नव्हतं. तो देवाला म्हणाला, तू आहेस तर समोर ये. आणि त्या रात्री तो आला. एकच शब्द. तो थरथरला. आजूबाजूला कोणीच नव्हतं. पुन्हा आवाज आला, अजून थोडा वेळ थांब. तो रडू लागला. आणि तेव्हा समोर एक व्यक्ती उभी होती. साधे कपडे, डोळ्यांत अनोखी शांतता. तो म्हणाला, माझं आयुष्य संपलंय. आवाज आला, नाही, तुझा अहंकार संपलाय. तो खाली बसला, डोळे मिटले, डोक्यावर हात ठेवला गेला आणि त्या स्पर्शात सगळं दुःख वाहून गेलं. तो आवाज म्हणाला, मी इथेच होतो, तूच मला विसरलास. त्या क्षणी त्याला कळलं, हा कोणी सामान्य नाही, हा तोच आहे ज्याचं नाव घेताना हृदय शांत होतं. श्री स्वामी समर्थ. स्वामी म्हणाले, बाळा, तुला वाटतं सगळं तुझ्या विरोधात आहे, पण खरं सांगू, सगळं तुझ्यासाठीच घडतंय. जे लोक गेले ते तुझ्यासाठी योग्य नव्हते. जे दुःख आलं ते तुला मजबूत करायला, आणि जो अंधार आहे तो तुला प्रकाश ओळखायला. तो रडत म्हणाला, मी थकलोय स्वामी. स्वामी हसले, थक आज मी तुला एकच गोष्ट सांगतो, उद्या सकाळी उठ, हार मानू नकोस, मी तुझ्या आधी पोचलेलो असेल. आणि खरंच उद्या सगळं बदलायला लागलं. नाही, चमत्कारासारखं नाही, पण योग्य वेळेला योग्य माणसं भेटायला लागली. बंद दरवाजे हळूहळू उघडू लागले. आईचं औषध काम करू लागलं. घरात शांतता आली, मन हलकं झालं. एक रात्री स्वप्नात स्वामी म्हणाले, बाळा, मी संकट काढून घेत नाही, मी तुला त्यातून चालायला शिकवतो. आज ही कथा इथे संपत नाही, कारण ही कथा तुझी आहे. आज स्वामी तुला सांगतात, तू एकटा नाहीस, मी पाहतोय, फक्त अजून थोडा वेळ थांब. जर हा आवाज तुझ्या मनाला भिडला असेल तर समज स्वामींनी तुला स्पर्श केला आहे. श्री स्वामी समर्थ लिहा आणि विश्वास ठेवा, कारण तुझी वेळ जवळ आली आहे. स्वामींच्या या आशीर्वादाने तुमचे मन प्रसन्न झाले असेल अशी मी आशा करतो.